थंडीतला सगळ्यात पौष्टिक पदार्थ म्हणजे तीळाची चिक्की. तीळ उष्ण तर आहेतच, शिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तिळाचे भरपूर पदार्थ आपण बनवतच असतो. आज आपण पाहूयात चिकट न होणारी, खाताना दातांमध्ये न अडकणारी, फक्त पंधरा ते वीस मिनिटात बनणारी मस्त कुरकुरीत तीळाची चिक्की. हाताला चटके न देता बनवायला अतिशय सोपी आणि चवीला अशी की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. संक्रांतीला भरपूर प्रमाणात जरी बनवायची असेल तरी सुद्धा कमी वेळेत बनवून तयार होईल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक कप तीळ घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचे तीळ वापरू शकता, गावरान वापरले तरी सुद्धा चालेल. एक कप तीळ घेतलेले आहेत, त्यासाठी गूळ सुद्धा चिरून घेऊयात. तीळाची चिक्की बनवताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळाचं प्रमाण. तिळापेक्षा गूळ थोडासा जास्त घ्यायचा. तर हे पहा, ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले होते त्याच वाटीने एक कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. तर हे पहा, एक कप चिरून घेतलेला गूळ भरून घेतलेला आहे. आणखी थोडासा जास्त म्हणजे पाव कप आणखी इथे मी गूळ घेतलेला आहे. थोडासा गूळ जास्त घेतल्यामुळे काय होणार आहे, चिक्की कमी जाडीची बनणार आहे. कुरकुरीत चिक्की असेल तर शक्यतो कमी जाडीची बनवायची, म्हणजे खाताना दातांमध्ये अडकत नाही आणि लहान मुलं सुद्धा मग आवडीने खाऊ शकतात. आता एक जाड तळाचा मी पॅन घेतलेला आहे, यामध्ये तीळ सुरुवातीला भाजून घ्यायचे. गुळाचा पाक करून घ्यायचा आहे, त्यामुळे जाड तळाचीच कढई वापरायची. तर मंद आचेवरच सतत हलवत तिळाचा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त करपवायचे नाहीत, उडू लागल्यानंतर लगेचच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुळाचा पाक करण्या अगोदर या तीन तयारी आपल्याला करून ठेवायच्या आहेत. तर हे पहा, इथे मी दोन बेकिंग पेपर किंवा बटर पेपर घेतलेले आहेत. त्यानंतर पाक चेक करण्यासाठी थोडंसं प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यासोबतच फक्त दोन चिमूटभर बेकिंग सोडा काढून घेतलेला आहे. हे सगळं बाजूलाच असं जवळ ठेवून द्यायचं. आता त्याच पॅनमध्ये चिरून घेतलेला सगळा गूळ काढून घेतला. यामध्ये चार चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचाऐवजी चार चमचा पाणी घेतलेलं आहे, कारण थोडंसं जास्त पाणी घेतलं ना की पाक बनेपर्यंत गूळ करपत नाही आणि पाक सुद्धा अगदी आरामात बनतो. चुकून जर गॅसची फ्लेम जास्त झाली तरी सुद्धा गूळ करपत नाही किंवा पाक सुद्धा पुढे जात नाही. त्यामुळे चार चमचे पाणी घेतलेलं आहे आणि गूळ सुरुवातीला विरघळवून घेतला. एकदा गूळ विरघळला की गॅसची फ्लेम कमी करायची. एखादी उकळी यायला सुरू झाली की दोन दोन मिनिटाच्या अंतराने आपल्याला पाक चेक करायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि पाणी घेतलेल्या प्लेटमध्ये दोन ते तीन ड्रॉप्स याचे घेतले. प्लेटमधला पाक थोडासा थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर परफेक्ट समजतो. तर थोडासा हा थंड झालेला आहे, चेक करून पाहूयात. तर हे पहा, याचा एक फक्त गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे कडक करून घ्यायचं आहे. जोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत दोन दोन मिनिटाच्या अंतराने पाक चेक करत राहायचा आहे. तर पुन्हा दोन ते तीन मिनिटे हे शिजवून घेतलं. पुन्हा पाणी घेतलेल्या प्लेटमध्ये दोन ते तीन ड्रॉप्स याचे घेतले. प्लेटमधला पाक थंड होतोय तोपर्यंत कढईतला पाक हलवत राहायचं.
तर हे पहा, आता या पाकाला रबरासारखं टेक्स्चर आलेलं आहे. आता या पाकामध्ये जर तीळ मिक्स करून घेतले तर चिक्की कुरकुरीत होणार नाही, तुटणार नाही आणि खाताना दातामध्ये अडकून बसेल. त्यामुळे पुन्हा दोन ते तीन मिनिटे पाक आपल्याला शिजवून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं याला बुडबुड यायला सुरुवात झालेली आहे, थोडंसं हे फेसाळल्यासारखं दिसत आहे. हे असं दिसलं की शक्यता असते की आपला पाक बनलेला आहे. पुन्हा पाणी घेतलेल्या प्लेटमध्ये दोन ते तीन ड्रॉप्स घेतले, थंड करून घेतले. या स्टेजला गॅस एकदम कमी ठेवायचा किंवा शक्यतो बंद ठेवायचा. प्लेटमधला पाक पूर्णपणे थंड झाला की चेक करून पाहायचं. हे पहा, प्लेटमध्ये टाकल्यानंतर असा याचा आवाज येतोय आणि तोडल्यानंतर पटकन हे तुटत आहे. म्हणजे पाक आपला अगदी परफेक्ट बनलेला आहे. गॅस लगेचच बंद करायचा. गॅस बंद करायचा आणि लगेचच यामध्ये काढून घेतलेला दोन चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा. आता थोडासा बेकिंग सोडा वापरल्यामुळे काय होतं, चिक्कीला चांगला चकाकीपणा येतो आणि खाताना दातामध्ये अडकत नाही आणि चिक्की आणखी कुरकुरीत व्हायला सुद्धा मदत होते. सोडा चांगला मिक्स करून झाला की पुन्हा गॅस चालू करायचा, मंद आचेवर ठेवायचा. लगेचच यामध्ये भाजून घेतलेले तीळ घ्यायचे, पटापट मिक्स करून घ्यायचे. इथून पुढची प्रोसेस अगदी भरभर करायची, कारण चिक्की कमी जाडीची होण्यासाठी इथून पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर पटकन हे मिक्स करून घ्यायचं, लगेचच बटर पेपरवरती हे मिश्रण काढून घ्यायचं. आता अशा चिक्की बनवण्यासाठी शक्यतो हँडलचा पॅन वापरायचा, म्हणजे हे गरम गरम जे मिश्रण असतं ना ते पटकन आपल्याला एखाद्या बटर पेपरवरती किंवा ताटामध्ये काढता येतं. कढई असेल तर काय होतं, गडबडीत चटका बसायची शक्यता असते. सगळं मिश्रण असं मी काढून घेतलेलं आहे, त्यावरती पुन्हा बटर पेपर ठेवला. हे गरम आहे तोपर्यंतच लाटण्याने आपल्याला हे पटकन लाटून घ्यायचंय, मगच ही चिक्की जाडीला कमी होणार आहे, कारण लगेचच हे कडक होतं आणि कितीही लाटून घेतलं तरी ते पुढे सरकत नाही. त्यामुळे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच पटकन हे असं लाटून घ्यायचं. आता तिळापेक्षा गूळ थोडासा जास्त वापरायचं कारण म्हणजे तीळ जर जास्त असतील किंवा समप्रमाणात असतील तर हे मिश्रण थोडंसं घट्टसर होतं आणि मग बटर पेपरवरती घेतलं की ते पटकन कडक होतं. लाटून घेतलं तरी पाहिजे तसं पुढे सरकत नाही आणि चिक्की जास्त जाडीची बनते. त्यामुळेच गूळ घेताना तिळापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा. तर हे पहा, बऱ्यापैकी हे आता कडक झालेलं आहे, तरीसुद्धा अजून हलकंसं मऊ आहे तोपर्यंतच याचे काप करून ठेवायचे. निदान सुरीने किंवा पिझ्झा कटरने अशा लाईन तरी मारून ठेवायच्या, म्हणजे थंड झाल्यानंतर हाताने सुद्धा हे तोडता येतं, तुकडे होत नाहीत, व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये आपण हे तोडू शकतो. तर गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं ना तर गोडीला सुद्धा या चिक्क्या मस्त बनतात. शिवाय हे पहा, असं पातळ लाटून घेता येतं. कुठल्याही प्रकारची कुरकुरीत चिक्की बनवायची असेल, जाडीला कमी असेल तर खायला चांगली लागते. पाच ते सहा मिनिटातच या थंड होतात आणि लगेचच आपण खायला सुद्धा घेऊ शकतो. तर हे पहा, न चिकटणारी कमी जाडीची तीळाची चिक्की बनून तयार झाली. तूप तर यामध्ये वापरलेलंच नाही तरी सुद्धा मस्त चकाकी आलेली आहे. लोणावळ्याची कशी न चिकटणारी तीळाची चिक्की मिळते ना तशीच ही बनून तयार होते. घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटात ही चिक्की बनून तयार झाली. भरपूर प्रमाणात यामध्ये कॅल्शियम तर आहेच, शिवाय चवीला सुद्धा अतिशय छान बनतात. माझ्या मुलांचा तर हिवाळ्यातला हा सगळ्यात आवडता पदार्थ आहे. हाडांच्या मजबूतीसाठी खूपच उपयोगी आहे.
आणि हे पहा, मस्त कुरकुरीत अशी ही चिक्की झालेली आहे. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, एक महिना चांगल्या राहतील. संक्रांतीला किंवा हळदी कुंकूसाठी जास्त प्रमाणात जरी बनवणार असाल तरी सुद्धा कमी वेळेत बनतील. तर हाताला चटके न देता ही कुरकुरीत तीळाची चिक्की एकदा नक्की करून पहा.